हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आपल्याच मिडल क्लास फॅमिलीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाथरूमच्या टाईल्स स्वच्छ कशा करायच्या ते पाहणार आहोत. त्याच बरोबर आपण सुगंधित पण कसं करता येतील टाईल्स तर ते पण पाहणार आहोत अगदी घरच्या घरी. तर या टाईल्स आहेत आणि बरेच दिवस क्लीन केलेले नाहीत, त्यामुळं थोडं का होईना आपल्या टाईल्सवरती डाग पडतात किंवा पाण्यामुळे ते बऱ्याच वेळा खराब दिसतात ते. तर काय करायचं आहे, सर्वात आधी ओलं करून घ्यायचे पूर्ण टाईल्स पाण्याने आणि त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे हार्पिक. तर हार्पिक पूर्ण टाईल्सवरती पसरून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सर्व बाजूनी टाईल्सवरती लागले पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला पसरून त्यानंतर ब्रशने किंवा स्पंजने आपल्याला पूर्ण टाईल्सवरती पसरून घ्यायचं आहे. आणि जर एकाच ठिकाणी राहिलं तर तेवढंच क्लीन दिसतं आणि बाकीचं खराब दिसतं, म्हणजे डाग पडल्यासारखं दिसतात. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे. ब्रशने घ्या किंवा तुमच्याकडे स्पंज असेल तर त्या स्पंजच्या साहाय्याने तुम्ही पूर्ण टाईल्सवरती पसरून घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि ते थोडा वेळ 15 ते 20 मिनटं तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ब्रशने घासून घ्यायचे आहेत पूर्ण टाईल्स. त्यामुळे जर डाग वगैरे पडले असतील तर ते पूर्ण क्लीन होतात. आणि ते नळाच्या खाली आहे ते सिमेंट असल्यामुळे ते काही निघत नाही, कारण खूप जुनं आहे ते. तर बाकीच्या टाईल्स व्यवस्थित छान क्लीन होतात. आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे टाईल्स आणि कुठेही डाग वगैरे राहू नये अशा पद्धतीने घासून घ्यायचं आहे आणि धुवून पण घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला हार्पिकचा त्रास होत असेल हाताला तर तुम्ही हँडग्लोव्ज घालू शकता किंवा प्लास्टिकची पिशवी पण हाताला बांधून तुम्ही हे काम करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, तर इथं मी लिंबाच्या साली घेतल्या आहेत आपल्या. आता उन्हाळा आहे, बऱ्यापैकी आपल्याकडे लिंबू हे असतोच. तर सालीचं काय करायचं आहे, तर मिक्सरमध्ये असं घालून पूर्ण फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आणि जर पाणी लागेल तसं त्यामध्ये पाणी पण घालायचं आहे आणि पूर्ण पल्प होईल, एकदम पेस्ट तयार होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरवरून फिरवून काढायचं आहे. तर ते काढून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर त्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि हे सोल्युशन तयार होतं छान असं. बघू शकताय ते फर्मेट व्हायला चालू झालेलं आहे आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हेच जर अजून पाणी घालून लिक्विड तयार केलं तर हे फरशी पुसायलासुद्धा खूप छान उपयोगी येतं, खूप छान क्लीन फरशी निघते आणि उपयोगी पण येते. त्यामुळे शायनिंग पण येतं आणि खूप छान लिंबूचा सुवास पण राहतो. त्यामुळे हे सोल्युशन आपल्या पूर्ण फरशीला लावायचं आहे. यामुळे छान चकाकी येते, क्लीन होते आणि वास पण खूप छान येतो या सोल्युशनचा जर तुम्ही वापर केला तर. तर रेग्युलर अशा पद्धतीने जर फरशी पुसली किंवा आपल्या टाईल्स वगैरे जरी आपण धुवून काढल्या पुसून तर खूप छान असा सुवास राहतो. जर्म्स वगैरे किटाणू असतील तर ते दूर होतात. तर अशा पद्धतीने पूर्ण क्लीन आपण करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.